संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो.
लाज वाटली पाहिजे अशा माणसाला, लाज वाटली. नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो,
बसून बोला ना.
नाही,
बसून बोला.
ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, बिजूभावापासून, दिनूभावापासून, मंदाला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात कोरे एबी फॉर्म राहत होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोध पक्ष काम केलं, अतिशय तनाल काम केलं.
संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो. संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो. संजीव रेड्डी जी, तुम आगे बढ़ो.
हमारा नेता कैसा हो?
माहिती मोठमोठ्या पदावर, पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर माझ्यासमोर विरोधाचे प्रचार केला. सोपत राहून नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो, लाज वाटली पाहिजे अशा माणसाला, लाज वाटली. तर तुला मी तर जे जमत नाही ते स्पष्ट झालं. त्याला जेव्हा नगराध्यक्ष सीट जेव्हा विरोध होता नाही म्हटलं, पण जेव्हा पक्षाला सांगितलं, अनुसूचित सांगितलं आपल्याला द्यायचे, दिल्यानंतर 25 दिवस रात्र बेरात्र मी संघटनेसाठी प्रत्येक नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, सकाळी 7 पासून रात्री 12 पर्यंत फिरलो, सर्व पाडून आणले, मेहनत केली. मी तोंडावर अन्याय नाही केला. पण आज आपल्याला जेव्हा वेळ आली तेव्हा सोबत राहून हे तोंड असं नालायक म्हणत असेल, हे पक्षासाठी अतिशय दुर्दैव आहे.